एक एक नंबरचा लुच्छा माणूस आहे फसवणूक करणार तुम्हाला एक बातमी देतो या निवडणुकीनंतर संजय राऊत उद्धव ठाकरे शिवसेनेत राहणार नाही रा। शंभर टक्के कुठे गाठीभेटी होत आहेत बोलणं कुठे होत आहेत ते तुम्ही शोधा दुसरं राहिलं हे कुठलं स्वप्न आहे या देशातील एकतरी ज्येष्ठ पत्रकार भविष्यवाणीवाला सांगू शकतो का दोन महिन्यात सरकार काँग्रेसचं येईल किंवा शिवसेनेचं येईल शिवसेनेचे पाच खासदार आहेत पाच सत्ता कशी येईल आणि म्हणा मी तु त्यार मध्ये जायला गुन्हा करावा लागतो मी दखल घेतो तेवढं न करण्याचं आत्तापर्यंत खोटं नाटक करून केसेस टाकल्या ना आणि म्हणा आम्ही आमच्याकडे बरेच आहे रमेश मोरे आहे आमचा जाधव आहे अशा अनेक केसेस आहेत संजय आपलं हे सिंग वगैरे जे आम्ही सांगतोय ना केस हा ते आता नवीन आहे पण जुने बरेच आहेत पेंडिंग आम्ही ठरवले तर आणि संजय राऊत भ्रष्टाचार केस चालू आहे जामीनवर आहे तू आधी कुठल्या जेलमध्ये जायचं ठरव आणि संजय राऊतला तुम्ही म्हणतो पत्रकार देऊन त्यांनी शिवसेना बाळासाहेबांची संपवली उद्धव आणि आदित्यला संपवण्यासाठी त्याचे युक्तिवाद आहे त्याच्यावर के तो कुठल्या प्रकारचा माणूस आहे ना त्या पाटकरांची डॉक्टर पाटकरांची केस आणि काय प्रकरणं जी आहेत त्यांनी केलेली ती प्रकरणं बघा आता सगळी बाहेर येत आहे आजचा प्रार वाचा नितेशने दिले त्यामुळे त्याच्याबद्दल उगाच वेळ घालवू नका आणि परत मला त्याचं नाव घेऊन मला प्रश्न विचारा आज तुम्ही एवढ्या मुद्दा एवढ्या आत आलात म्हणून बोललो